भगूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं वार्ड क्रमांक दहाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उमेदवार सोनाली सोनवणे तसंच शरद उबाळे यांची वार्ड क्रमांक दहामध्ये जोरदार प्रचार फेरी काढत मतदारांच्या भेटीगाठी घेत आहे. या प्रचारावेळी शिवसेनेचे उपनेते विजय आप्पा करंजकर, शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख विक्रमभाऊ सोनवणे, शंकर करंजकर, गणेश राजगुरू, पांडू आंबेकर, प्रमोद घुमरे, द्वारकानाथ जवळे, शेखर जाधव यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी घरोघरी जाऊन मतरूपी आशीर्वाद मागत आहेत. संपूर्ण प्रभाग पायपीट करीत प्रचार फेरी पार पडली. त्यात घरोघरी उमेदवारांचं औक्षण करून आशीर्वाद घेण्यात येत आहे. प्रचारात गणेश राजगुरू, संजय सोनवणे, वसंत सोनवणे, भास्कर सोनवणे, हरी सोनवणे, राजू धनगर, सोनाली राजगुरू, प्रमोद घुमरे, देविदास जाधव, सुभाष राजगुरू, मीराबाई राजगुरू, रंगनाथ सूर्यवंशी, जालिंदर सूर्यवंशी, नंदू सूर्यवंशी यासह असंख्य कार्यकर्ते प्रचाराचं कार्य करीत आहेत. या प्रसंगी विक्रम सोनवणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
जय महाराष्ट्र. आणि प्रभाग क्रमांक दहा मधून आज प्रचार फेरी मारली. त्या प्रचार करत असताना त्या परमनंट नगराध्यक्ष आमच्या भगूर नगरपालिकेच्या अनिताताई विजय करंजकर व तसेच प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार दोन्ही नगरसेवक शरद शंकर उबाळे आणि सोनाली विक्रम सोनवणे. आज आम्ही हा प्रचार दौरा करत असताना आपण बघत असाल का एक सर्वसामान्य लोकांचा जनसमुदाय आमच्यासोबत प्रचार करताना मिळाला आहे आणि ही पुढची कुठेतरी विजयाची नांदी आहे, एवढंच मी या अनुषंगाने सांगू शकतो. कारण की नामदार एकनाथभाई शिंदे यांनी जो आमच्या लोकांवर विश्वास टाकून जे या लोकांना उमेदवारी दिली आहे, आपण जर बघितलं असेल तर भगूर नगरपालिकेमध्ये सर्वप्रथम सर्वसामान्य लोकांना एकनाथभाई शिंदे यांनी उमेदवारी दिली आहे. दुसरी गोष्ट, बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, याचा वारसा घेऊन आज आम्ही सर्व शिवसैनिक, भीमसैनिक आज आम्ही ही रॅली मोठ्या संख्येने पार पाडली. मी तमाम भगूरकरांना सांगू इच्छितो का ही निवडणूक डोळ्यात तेल घालून जागायची आहे, ध्यानात ठेवा. आमची निशाणी धनुष्यबाण आहे. लोक अप्रप्रचार करतील पण ध्यानात ठेवा, विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही पुढे आलेलो आहे. दुसरी गोष्ट, विकासाचा मुद्दा ज्यावेळेस आम्ही पुढे घेतोय तर ज्या झाडाला लोक जास्त दगड मारतात, म्हणजे ज्या झाडाला जास्त फळं येतात त्याच झाडाला लोक जास्त दगड मारतात, हे ध्यानात ठेवा. आणि विकासाचं विजन आपल्या भगूरकरांना सांगायची गरज नाही. या भगूर गावामध्ये विकास पुरुष म्हणून जर म्हटलं तर शिवसेनेचे उपनेते विजयअप्पा करंजकर यांचं नाव लोक भगूरकर आदराने घेतात. एक ध्यानात ठेवा, तरुणांना रोजगार असेल, विविध असे बरेचसे आता ग्रीन जिम असेल, सावरकरांचं उद्यानाचं काम असेल, आम्ही असे बरेचसे कामं घेऊन आज लोकांच्या समोर जातोय. आम्हाला निश्चित भगूरकरांच्या वतीने हा प्रतिसाद मिळेल आणि भगूरकरांची जनता, मायबाप जनता आम्हाला धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करेल, हीच मी अपेक्षा भगूरकरांकडून बाळगतो. दुसरी गोष्ट, आज आपण
अनिता ताई करंजकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिता ताई करंजकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी आज आपल्याला सांगू इच्छितो, उद्या सायंकाळी पाच वाजता ना, उद्या सायंकाळी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. मी सगळ्यांना सांगतो आणि आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून सांगतो की उद्या सायंकाळी पाच वाजता शिवसेना या पक्षाचा नारळाचा प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सायंकाळी पाच वाजता ठेवलेला आहे. शिवसेनेचे उपनेते विजयअप्पा करंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, भगूरकरांच्या मायबाप जनतेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ अनिताताई विजय करंजकर. आता प्रभागाच्या नगरसेवकांना तर मी प्रत्येकाचा परिचय करू शकत नाही, पण एक पासून तर दहा पर्यंत जे कोणी आमचे शिवसेनेचे उमेदवार बरोबर शिवसेनेचे एक पासून तर दहा प्रभाग पर्यंत शिवसेनेचे जे उमेदवार आहे अधिकृत धनुष्यबाण या निशाणी समोर बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा. आत्ताच आमच्या माध्यमातून कळतंय की उद्या प्रचाराचा नारळ फोडण्याकरता या महाराष्ट्राची बुलंद तो मंत्री महोदय गुलाबराव पाटील हे देखील साडेपाच वाजता उद्या भगूरमध्ये येत आहे. याची देखील सर्व भगूरकरांनी नोंद घ्यायची. जय महाराष्ट्र.
बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.